श्री स्वामी समर्थ. आद्यगुरु श्री स्वामी समर्थ सेवाभावी संस्था मुंबई या संस्थेच्या वतीने कार्यकर्ता या नाटकाच्या पूर्ण टीमला हार्दिक शुभेच्छा आणि लेखक प्रताप पवार सर आपलेही अभिनंदन. रंगदेवता रंगदेवतेला स्मरून मी एक या रंगमंचाचा आध्यात्मिक कलाकार म्हणून आणि शुभारंभाच्या प्रयोगाकरता आपण प्रमुख पाहुणे म्हणून सन्मान दिल्याबद्दल आपल्या संपूर्ण समूह लेखक, निर्माता, दिग्दर्शक व नाट्य कलाकार तसेच पडद्यामागील कलाकारांना संस्था आणि स्वामी परिवारातर्फे मनस्वी अभिवादन आणि हार्दिक अभिनंदन करून मी माझे या नाट्य कलाकृतीविषयी मत मांडित आहे. आपल्या नाटकाचा विषय जरी बऱ्याच अंशी समाजामध्ये आज गृहीत असला तरी आपल्या नाटकाचे लेखन, दिग्दर्शन आणि नेपथ्य अप्रतिमतेने उत्तम हाताळलेले गेले आहे. कलाकारांच्या भूमिकेबाबत फक्त एवढेच म्हणेन की प्रथम गावातील सभेमध्ये साकारलेली दारुड्याची भूमिका आणि नेत्याच्या घरातील सेवक आणि या नाटकातील हिरो म्हणजेच कार्यकर्ता या भूमिका नक्कीच सुंदर साकारल्या गेल्या आहेत. आपले सर्वांचे मत यापेक्षा वेगळे असू शकते. माझ्या या मताविषयी या समूहाने कुठेही निराशा, वैफल्य आपल्या मनाशी न बाळगता आपण उमेदीने उत्स्फूर्तपणे प्रत्येक भूमिका जीव ओतून साकार करावी. रंगदेवता, कलाकार आणि रंगमंच यामधील दुवा आहे. रंगदेवतेला स्मरून मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की आपली ही कलाकृती तसेच यापुढील कलाकृतीला उदंड यश लाभो. लेखक श्री पवार सर यांच्या हस्ते नवीन सामाजिक विषयावरील लेखन घडू दे आणि ते अशा कलाकृतीद्वारे रसिक प्रेक्षकांसमोर येऊन त्यांच्याद्वारे सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी प्रयत्न भविष्यात घडत राहील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.